हा.
चल पुढे.
मी नाही येणार.
कशी येत नाही तीच बघतो, चल.
मला रानातलं काम येत नाही सावकार.
काम येत नाही ना?
नाही, मी येणार नाही.
मी बरोबर काम करून घेतो.
तुम्ही सोडा बरं.
मी हात सोडायसाठी धरला नाही. चल पुढे.
बरी चला, मी येते ना मग.
नाही नाही, पुढे चल. हॅलो, अय भाडकाव, तुला समजत नाही का आजची तारीख किती आहे रे? हा, तुझ्या बापाची पेंड आहे का? पैसे कोण देणार रे? मला काय माहित नाही, दुपारी दोन वाजेपर्यंत पैसे आले पाहिजेत, समजलं का? हा, नाही तर आपल्यासारखा वाईट माणूस नाही कोण. ठेव.
सावकार टाईट आहे बरं का, फोन तुझं डायरेक्ट.
हा ना.
होय, नमस्कार.
नमस्कार सावकार. नमस्कार.
नमस्कार.
काय काम काढलं माझ्याकडं?
तुमच्या काय झालं? हा,
काय काम आहे माझ्याकडं?
पैसे लागत आहेत पैसे.
पैसे?
हा,
किती पैसे लागतात?
प दहा हजार कसं काय होईल गावाला?
दहा हजार. बस झालं.
अगं डिलिव्हरीला लय पैसे लागतील.
बाई तेवढे बी देतो का नाही पापाई घे.
पन्नास एक हजार लागत होते, पन्नास.
पन्नास?
हा, हे बायकोला दिवस जायले ना, आता नवा महिना लागलाय, डिलिव्हरीला पैसे लागत आहे.
हा का? अरे पन्नास हजार काय मागतो मग?
मग
पाच लाख रुपये घेऊन जा.
बाबा एवढे पाच लाखच काय करायचं आपल्याला?
भैया
नाही सावकार, आम्हाला फक्त पन्नास हजार द्यावं, आमच्याकडे पोच झाले पाहिजे का रे बा.
फक्त पन्नास.
तुमच्या कसं काय राशी उतरला एवढं सावकार?
पण
ते वाटीत आहे, त्याचं नाव आहे गावामध्ये आपल्या.
पण लक्षात ठेव, पैसे तू आज घेऊन चाललायस, पैसे कधी देणार सांग?
हा हा,
पाच महिन्याने.
पोर पोर लग्नावर आला का तवा?
अय मोस्काड फोडेन तुझं. पोर लग्नाला आल्यावर पैसे देणार का रे?
काय ना मजा घेऊन राहिले, द्या ना सांगून पाच महिन्याने म्हणून.
हा, ते पाच महिने पाच महिने झालं पोर.
हा.
हा का?
हा.
म्हणजे खेळतं होईल ना, मग ते कामाला जाईल, मग मी कामाला जाईल.
हा, पैसे देतो, पण लक्षात ठेव, व्याज मला महिन्याच्या महिन्याला द्यावं लागल.
हा, आधी
हा, प्रत्येक महिन्याला व्याज आणून द्यावं लागल, समजलं का?
किती होईल व्याज? व्याज किती होईल?
पन्नास हजाराचं पाच हजार रुपये महिना व्याज द्यावा लागल.
म्हणजे काय टक्के लावली?
दहा रुपये.
हा,
महिन्याला?
आणि महिन्याला पाच हजार.
हा मग मग काय फुकट पैसे वाटणार सावकार वाटला का तुला?
ओय काजल, अगं आपण तर पाच हजार महिना काढतो आपलं कुटुंब.
मग आता आणि आता आपल्याला पैसे तर लागणारच आहे ना हो.
हा ना, चालेल सावकार, चालेल.
काहीतरी करायचं ना.
चालेल का? नक्की?
हा हा
पण एक लक्षात ठेव, जर व्याजाचा एक दिवस इकडं तिकडं झाला तर आपल्यासारखा वाईट माणूस कोण नाही गावात, समजलं का?
हा, काजल भाई काय म्हणते?
नाही पण आता आपल्याला घ्यावं तर लागल.
तू काय पोलीस स्टेशनला गेलास ना तरी मला काय फरक पडत नाही. गंगाराम सावकार म्हणतात आपल्याला.
नाही हो सावकार, आम्ही काय पोलीस स्टेशन जाऊ, तुम्ही आमचं पैशाचं काम करणार आहे.
तुम्ही आमची एवढी मोठी मदत करू राहिले ना, आम्ही काल जाऊ.
मग
पैसे देतो, पैशाची काय काळजी करू नका.
तुमच्याकडे लायसन असेल ना, मग फुकट करताय तुम्ही सावकार की
अरे मग
मग
असं.
पन्नास हजार रुपये पाहिजे ना?
हा हो, घ्या नंबर घेतला का?
ठीक आहे, घेऊ. तुझा नंबर घेतलाय बरं का?
हा हा,
आणि हे घे, पन्नास हजार पाहिजेत ना, हे घे पन्नास हजार.
हो. हा.
पण एक लक्षात ठेव, जशा नोटा दिल्यात तसा व्यवहार क्लिअर ठेवायचा.
हा.
हा,
हा.
हा
नाही, आमचा लय कोरा राहतो.
आमचा व्यवहार एकदम क्लिअर आहे. पहिल्यांदा तुमच्या गावाला पैसे मागायला सावकार.
हा का?
हो
मोजून घे पाहिजे तर तुला
नाही तर आजपर्यंत मानावरून कधीच कुठं मागितले.
हो, आहे आहे. तुमचा विश्वास आहे.
पैसे व्यवस्थित मोजून घे आणि जशा नोटा दिल्यात तसा व्यवहार क्लिअर करायचा.
हो हो, करेल साहेब.
आणि जर पैसे नाही दिले आणि तारीख इकडची तिकडे झाली तर तुझ्या बायकोला इथं वाड्यावर यावं लागेल काम करायला, लक्षात ठेव.
चालेल ना सावकार.
नाही, अशी वेळ नाही येऊ देणार सावकार, अशी वेळ नाही येऊ देणार.
हा
मानावऱ्याला माहिले काळजी आहे.
हा, कारण की माई बायको मा इतकी जवळची आहे ना, त्याच्यामुळे मला मी पाठवणार नाही. मी तुमचे फुलात पैसे आणून देईल.
हा,
जसे ने घेतले तुमच्याकडून तसेच असेच आणून देईल तुम्हाला.
हा.
नाही तर गंगाराम सावकार आहे ना, जेवढा चांगला दिसतो तेवढाच रगील आहे, लक्षात ठेव.
हा हा ना,
हा, नाही तर घरात येऊन तुडवीन.
रंगील.
रगील रगील.
अ- रग दाखवतो बॉस.
हा, रग्गेल.
हा,
म्हणायचं नाही का आपण बहुत दिसायला एवढा एवढा सावकार आहे, पण ताकद लई त्याच्यात.
हा का?
हम्म.
अख्ख्या तालुक्यात आपलं नाव गाजतंय, लक्षात ठेव.
हा, आम्ही बी तालुक्यावरूनच आ-
तुमचं नाव काय आहे? गंगाराम. हा हा, मी ऐकलं बरं का तुमचं नाव.
गंगाराम सावकार म्हणतात मला.
आम्ही तुमचं नाव ऐकलं म्हणूनच इकडे आलो.
हा
हा
ठीक आहे, जा बायकोला घेऊन आता, पण वेळेवर पैसे द्यायचे.
हा हा
हा हा.
हा, आणि व्याज महिन्याच्या महिन्याला आलं पाहिजे, नाही तर मला घरी यायला लागलं ना.
हो हा. पाच हजार ना?
हा,
हा हा.
अय बाबा, ध्यानात राहू दे, नाही तर मला ह्यो गाडून टाकीन बरं का सावकार.
कुठं गाडी?
तो काय म्हणतो, कामाला बोलवीन म्हणे.
हा, मग कामालाच बोलेल ना तो.
हम्म.
जर नाही आपल्या एखादा महिना थकला तर तर बोलेल तुला.
तुम्हाला माहिती आहे ना, मला वावरात काम येत नाही.
नाही, तुला नाही करता येत. हा,
मग
कसं करता येत नाही वावरात काम ती नंतर मी बघतो.
चल, आपलं काम झालंय ना, पाहूया जायचं त्यांचं.
येऊ का सावकार ना?
येऊ सावकार, येऊ का?
हा या या या.
हो चल.
बरं झालं बाई, येतो तरी बिचारा आपल्याला.
तो अंगाईले तापले ग.
हा.
चालतात का पोता का नाही.
हायला, हा हरामखोर साला पैसा अजून घेऊन येतोय. अरे बापाने दिलेत का काय तुझ्या मनाव? माझ्या मला आज जर पैसे नाही आले ना, हरामखोरच्या बायकोलाच उचलून घेऊन येतो. बघतो एक दहा पंधरा मिनिटं वाट, नाही तर गाडीच काढतो आणि जातो त्याच्या घरी.
बया, हे बाबा कुठे जाऊन बसला आणि कुठे नाही. हा, हे तर सावकारच वाटू राहिला बाई. कस काय आला अचानक हे बाबा?
कसा काय आला अचानक? हा, अरे बोलायला तर लाज वाटायला पाहिजे.
बोला ना.
हा, कुठे गेला तुझा नवरा?
मनावर का?
हा,
ते बाहेर जायला होते हो.
बाहेर गेलाय काय?
बर बर बर. बापाची पेंड आहे का तुमच्या? पाच महिने झाले पैसे नाही, अजून व्याज नाही दिलं साधं माझं.
काय झालं? नाही दिला?
हा मग दर महिन्याला व्याजाचे पैसे घेऊन जातो तुझ्याकडून.
हा
बरं ते जाऊ दे, तुला पोरगा झाला का पोरगी झाली?
मला ना पोरगीच झाली होती बर का, पण मग नाही टिकली ती.
हा हा का?
हा
वाईट झालं, पण वाईट झालं तरी मला काय फरक पडतोय? मला पैसा प्यारी, पैसा पाहिजे पैसा, समजलं का?
पण मग मानावऱ्याने दिलं ना तुम्हाला या जाणून.
कानाखाली जाळ काढी तुझ्या नवऱ्याचा, समजलं का? पैसा दिला म्हणतो वय, व्याज नाही साधं तर भेटला पण नाही तो हरामखोर. माधुरचोत फोन उचला ना माझा.
फोन उचली ना, त्याचा फोन फुटला.
हा फुटला वय, कसा फुटला ते बघतो मी.
हा
एक तर पैसे आहेत का नाही द्यायला आता?
कोणाकडे? माझ्याकडे का?
हा
नाही नाही माझ्याकडे नाही राहते पैसे.
नाही ना? तुला काय म्हणलेलं माग आठवतंय का मी?
काय काय
हा जर मला माझे पैसे भेटले नाही तर मी तुझी बायको घेऊन जाईन म्हणलं होतं ना मी?
बाया मला काय ला
हा आता तुलाच घेऊन चाललोय मी माझ्या वाड्यावर.
कुठं? मग काय करू मी तिकडे येऊन?
काय करू, सगळे घरातले काम करायचे, समजलं का?
बाई
अय रडू नकोस. आणि मला काय पा कधी आहे ना, तू रडली तरी मला घाम फुटणार नाही, समजलं का?
पण सावकार मला काम करता येत नाही ना.
हा काम करता येत नाही, स्वयंपाक करता येतो ना?
नाही. हा
हा हा मग काय माझ्याकडे कामगार आहेत भरपूर, त्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक करायचा, समजलं का?
हा मला कालवण येतो पण भाकरी येते नाही.
कशी भाकरी येत नाही ती बघतो मग मी.
मानावरच हाताने सापून खातोय.
होय मला काय घेणं देणं नाही, स्वयंपाक येत नसेल तर झक मारायची, शेतात काम करायचं.
हा बया आता कसं काढून देऊ याला? साहेब या मी तुमच्या पाया पडत आहे, पण मला नेऊ नका गाड्या.
हा हा होय
आताच नाही डिलिव्हरी व्हायले, मा कमरातले कळा भरेले.
मला काय फरक पडत नाही, तू मेलीस तरी मला काय फरक पडत नाही, समजलं का?
हा ए बाबा पैशासाठी काय तू काय मला मारायला निघला काय?
पैसा मोजलाय. ए लय बोलू नकोस, चाल पुढे
कुठं?
वाड्यावर.
मी नाही यायला कमी.
ए बाई गोडीत सांगतोय वाड्यावर चाल म्हणून.
मी येत नाही, मानावरा घरी नाही.
काय म्हणाली?
मी येत नाही, मानावरा घरी नाही.
होय अरे तुझा नवरा तिथं वाड्यावर येईल, समजलं का?
हा येईन तेव्हा मग मी बी येईन त्या संग.
होय तुला जर स्वयंपाक येत नाही ना तर शेतात काम करायचं.
हा हा मला रानातलं काम येत नाही.
कसं येत नाही ते मी बघतो, चल पुढे.
माझ ओ मा सोडा.
हात एकदा ह्या गंगाराम सावकारानं हात धरला ना तर कधीच सोडत नाही, समजलं का?
हा हा मी नाही येणार, मला रानातलं काम येत नाही सावकार.
चल पुढे. कशी येत नाही तीच बघतो, चल. काम येत नाही ना, मी बरोबर काम करून घेतो.
नाही मी येणार नाही, तुम्ही सोडा बरं.
मी हात सोडायसाठी धरला नाही. चल पुढे.
बरी चला नाही येते ना मग.
नाही नाही पुढे चल, हात सोडतच नसतो मी, समजलं का?
हा
अरे पैसे घेताना पहिलेच सांगितलं होतं मी, सांगितलं होतं ना?
अहो मानावर मला पाहत हिंडल ना.
हा, हिंडू दे हिंडला तर मला काय फरक पडत नाही.
नाही ना
चल लवकर.
धनी.
आवाज अजिबात. धनी, अरे वा अरे वा धनी, पैसे घेताना चांगलं दोघं गोड गोड बोलत होता.
तेव्हा आडेल तडेल होते.
होय, आणि आता रडा येतय. होय, पैसे द्यायच्या टायमाला बोंबा बोंब.
तुम्ही हात सोडा ना, येऊ लागले ना मी.
चाल लवकर फोडा.
बायको तिकडे बसेल होती मारी, कुठे गेली गाडची? हं? काजल, हे काजल, हे माय राणी, अगं कुठे गेली का तू? नाही मला म्हणा इकडे बसत आहे म्हणा, मी येतावर तुम्ही गावावरून जाऊन. हं, नाही तर कुठे गेली सर्व? तर कुठं शोधावं हिला? हं, घरी गेली काय काय माहिती, घरी तरी पाहून येतो. घरी तर नाही जाणार ती, कारण ते आता तिला करमायला कोण नव्हतं घरी तेव्हा. ती म्हणा झाडाखालीच बसत निवांत, तुम्ही ये परत. पण अजून काय दिसली नाही इकडं.
आला गाव
कुठं जाऊ सावा बायकोला आता.
का बाबराव?
ए अमोल इकडे ये.
हम्म.
तू का इकडं केव्हापासून आहे?
दोन तास.
दोन तास झाले का? अरे माय बायको इकडे राहणार बा झाडाखाली बसेल होती.
तू बायको सावकार संघ गेली ना?
हा तो पाहिले कुठे गेली? काय
सावकारा संघ गेली ना?
सावकार सांगा
तुला माहित नाही का?
नाही ना.
सावकार तर म्हणे ते का मकात मकाचं काय काम आहे तिकडे नेलं म्हणे मकामध्ये.
मग ते रा- रानात नेली का?
हा, तुला माहिती नाही का?
हो काय झालं, बरोबर बरोबर. अरे त्याचे ना पैसे आणले मी आईला पाय किती साबुकर राहावाय पाहिजे ना.
हा धर शेण उचलला का?
काय कोणाचं
गाईचं आणि कायचं कोणाचं?
म्हणजे? अरे माय बायको गेली, मला बायको सावकार नेली ताब्यामध्ये. तू कसं काय?
मग आणू ना आपण, जाऊ ना. आ ते कुठे गेले ते का मकामध्ये जायले?
आणि मग मका काय केलं मग?
मग जाय ना पटकन, थांबतो काय लीड बोल.
चाल मग मला पहिले पाहू दे.
ए बाया, तुम्ही मला कुठं चालवलं सावकार?
मक्यामध्ये
हे काय करू मी मक्यात? मक्यात काय आलं येते मला?
मक्यात कायला नेत्यात?
मला येत नाही ना काही.
काही येत नाही इथं बारा द्यायचा पाण्याला.
नाही. बारा म्हणजे काय राहत ते?
तुला दाखवून देतो एकदा मी, समजलं का? चल बडा. हा, अरे पैसे घ्यायला गोड वाटतंय.
बाया याला काटे राहते ना, मी नाही जाणार.
होय, शेतकऱ्याची बायको आणि वर्ण म्हणे याला काटे राहत्यात.
मला येत नाही ना त्याच्यात घुसता.
हा
कुठे आहे तुम्ही? या ना.
अय, बस थांबे. काय काय हो सावकार, हात सोडा ना, सोडा ना हात.
काय काय जोडा काय लागणार?
तुम्ही मा बायकोला काल आणलं? अहो अहो थांबा ना.
ए, आवाज बंद कर.
हो सावकार, असं ना करू, सोडा ना मा बायकोला.
हात सोड.
हा सोडा ना.
आरामखोरा, लाज वाटते का सावकाराचा हात धरायला?
सॉरी बघ, सॉरी सॉरी सॉरी.
हा ए,
इकडून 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 मी आहे. आहो बर बर, काय झालं सावकार मला सांगा.
आवाज बंद कर. काय झालं म्हणजे? अरे माधरचोत, लाज वाटते का तुला? पाच महिने झाले व्याज नाही दिला, पैसे नाही दिले. हा
नाही, चूक झाली आमची, बरोबर आहे. फक्त वायदा टाळला,
वायदा टाळला वय.
पैसे आणायला गेलतो.
मला कसं कसं वडीत आणलं नाही याने मड्यानी.
जा जाऊ दे, जाऊ दे, ओढत जाऊ दे, ओढत. त्यांचा धंदा येतो, ओढत धंदा आहे त्यांचा.
मा टणकू राहिला ना.
जाऊ दे, कळ कळ काढ धरशील, जाऊ दे.
ए, तुला प्रेमानं धरले, नाही तर या गंगाराम सावकाराच्या नजरेत जर बसलीस ना तर सुट्टी नाही, लक्षात ठेव.
आता त्यांच्या नादी कोणीच लागत नाही. आता आपली चूक झाली, मग आता काय करू सांग. मी पैसेच आणायला गेलतो, आणले पैसे देऊन टाकले सावकार. जर हा मोबाईल तर.
आणलेस का पैसे?
हो सावकार, शब्द देईल मी. झाले दोन दिवस मागं पुढं.
पंच्याहत्तर हजार रुपये मोजून द्यायचे आहेत का बरोबर?
हो येवा घ्या, मोजून घ्या.
पंच्याहत्तर हजार.
मी सुद्धा बाबूराव आहे नावाचा, शब्दाला जाणणारा माणूस आहे.
हा का?
मा नवरा आहे ना कधी कोणाची एक रुपया ठेवीत नाही,
हा
मग व्याज का फसवलं होतंस माझा तू?
काय झालं म्हणलं आता देऊया खटी भाऊ, असं झालं.
होय
रक्कम मुद्दल आणि व्याज देऊन टाकू भाऊ असं.
पण असं कोणाच्या बायाला लगेच धरून नाही आणू सावकार.
हय, लय बोलू नकोस, पैसे दिलेत म्हणून सुटलीस, नाही तर ना या गंगाराम सावकाराच्या हातात कोण सुटत नाही.
हा हा मला गॅरंटी होतीच मानावर कुठे बी जीवाचं पाणी करीन, पण मी तो पैसे घेऊन येईन म्हणून.
हा का?
हा
नशीब तुझं चांगलं, पैसे भेटले म्हणून. काय नाही तर तुला आहे ना या गंगाराम सावकाराचा कचकच दाखवला असता.
हा
या सावकार तुम्ही आता.
येऊ का?
हो ये.
हा
अहो आपण त्याच्या वावरात चला बाया विसरले
हा हा त्या- येऊ सावकार, येऊ सावकार.
हा ये ये.
काय?
आता कधी येणार नाही तुला पैसे मागायला?
हा असं सावकाराचं नको पापी नजरीचा, हा? बायाला वावरात घेऊन येतो.
हा मग पैसे घेताना बरं गोड वाटतंय.
बोल नका सावकार, दिले ना तुमचे पैसे आता.
हा मग कशी बायको बोलते तुझे चारा चारा. निघ लवकर. अरे हा सावकार आहे, साधा सुद्धा सावकार नाही. नशीब तुझी बायको वाचली आज, पैसे दिलस म्हणून नशीब तुझं चांगलंय. नाही तर ना गंगाराम सावकाराच्या हातातनं पाखरू कसं सुटलं असतं तेच तुला कळालं असतं. चला.